मनोजदादा जरांगे पाटील शासन प्रशासन या पातळीवरती आलेल्या सर्व मान्यवरांचं समस्त लिंबेवडगावकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. थोडासा रस्ता द्या या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना येण्यासाठी.
त्या शाळावारावर पाणी होतं.
दिसतोय का? नाही हो, मला खरंच नाही साहेब, संध्याकाळ झाली. नाही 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 नाही.
या ठिकाणी
नका नका, दिसतोय.
सर्वांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हा, बसून घ्या. आपण बसून घ्या, बसून घ्या आपण सर्वांना विनंती आहे की खाली बसून घ्या.
चला समोर चला, समोर चला, चला आपण समोर जाऊ.
फक्त थोडा रस्ता द्या पाटलांना यायला. या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना येण्यासाठी रस्ता द्या. या ठिकाणी थोडासा रस्ता सोडून विनंती आहे आपल्या सर्वांना. सर्व बाहेर गावावरून आलेले समस्त लिंबेवडगावकर आपणाला विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हा, बसून घ्या.
चला.
सन्माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी सन्माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी संवाद अतिवृष्टी पाहणी दौरा या ठिकाणी होत आहे. सर्वांना विनंती आहे त्यांना इथे जागा द्यायला सुरू करा. अंगणवाडीमध्ये जा, अंगणवाडीमध्ये जा, संजू अंगणवाडीमध्ये जा. या ठिकाणी इथला रस्ता, या ठिकाणी या साईडला रस्ता, तिथल्या उजव्या बाजूला हा रस्ता. सन्माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील
एकदा जोरात जय घोषणा. संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विशेष जोरात घोषणा.
अच्छा, काय बोलतायत ते याच्यावर आपण लक्ष घालूया. या ठिकाणी
एकदा जोरात जय घोषणा. संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील.
सन्माननीय संघर्ष जरांगे पाटील यांचं आगमन, अतिवृष्टी पाहणी दौरा लिंबेवडगाव. खर तर दादांच्या सूचनेनुसार कुठलीही घोषणा नको. या ठिकाणी दादा साधणार आहे. रस्ता आहे छत्रपती.
एक लक्षात ठेवा की आपण कुठलाही हार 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 तुरे नको म्हणतात दादा. छत्रपती शिवरायांना फक्त हार घाला. या ठिकाणी शिडी इथं बाजूला व्हा, सर्वांना विनंती. हो. एक एक मिनिट, एक मिनिट सर्वांना.
हातामध्ये माईक.
सगळे खाली बसा. उभा राहा.
चालू आहे, चालू आहे.
आपल्या लिंबेवडगावमध्ये प्रचंड शेताचे नुकसान झालं.
कोणी बी लोक कुठं बोलायला
आज सकाळपासूनच आम्ही
मला पाहिजे रे आरक्षण.
जिथं जिथं नुकसान झालंय तिथं जिथं शक्य होईल तिथपर्यंत आज जाण्याचा आम्ही प्रयत्न केला, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे.
स्नॅप.
मला आपल्या शेतकऱ्यांचं दुःख माहिती, त्याला किती कष्ट करावे लागते, किती त्रास सहन करावा लागतो. आपल्या गावातले कित्येक तरी घरं पाण्याने वेढले होते, 159 काय, आणि अनेक बांधवांच्या घरातलं सगळं साहित्य सुद्धा वाहून गेलं. आता आम्ही आपल्या त्या खरात बंधूच्या तिथं त्यांच्या शेतामध्ये पाणीला गेलो, काहीच राहिलं नाही अक्षरशः. अशी हजारो एकर जमीन ही नुकसानात सापडली. या अतिवृष्टीमुळं आपलं खूप नुकसान झालं. मी सकाळी 10-11च्या दरम्यान किंवा 12च्या दरम्यान अंदाजे कृषी मंत्र्यांना बोललो, तुम्ही माझ्या शेतकऱ्याला वेठीस धरू नका, तुम्ही सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई द्या. त्यांनी सकाळी 11 वाजता शब्द दिला की आम्ही सरसकट शेतकऱ्यांना मदत करणार आहेत नुकसान भरपाईची. मी सांगितलं त्यांना की तुम्ही 8 दिवसाच्या आतच करायचे. ते असले आश्वासन शब्द दिले बघितले, कारण मी वर्ष झालं आंदोलन करतोय, मग चांगलं माहिती शब्दाला आश्वासनाला काय किंमत.
याची पर्वा मी नाही करत. आणि जर शेतकऱ्यात जातीचा आणि भीतीचा काही संबंध नाही. इथं सगळ्या बांधवांना न्याय देण्यासाठी शेतकरी म्हणून आपण काम करायचे सगळ्यांनी. त्यांना सांगितलंय, त्यांनी 10 दिवस म्हणले, मीडियाच्या बांधवांनाही आलाय, त्यांनी 10 दिवस सांगितले की आम्ही सरसकट देतोय म्हणून. आता आम्ही सगळ्यांना कॉन्टॅक्ट करतोय, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांशी बोलायचा लगेच कॉन्टॅक्ट करतोय मी. मी कधी अजितदादांशी बोलायचा कॉन्टॅक्ट करतोय. अर्थमंत्री तुम्ही एक पैसे कमी पडू देऊ नका, मुख्यमंत्री मालक आहे या राज्याचे, तुम्ही लक्ष घाला, पूर्वीसारखं होऊ नये. आज पाहणी केली, 2 वर्षांनी पैसे मिळाले, ते बी अर्धेच मिळाले असं नकोय. आता खिशातला आमचा सगळा पैसा आम्ही शेतीत ओतलेला आणि या निसर्गात आमचा सगळा आयुष्य वाहून गेलंय, सगळं ते सगळं. आता आम्हाला धीर द्यायला कोणी नाही, त्यामुळे मी कधीच फडणवीस साहेबांना सुद्धा बोलत नाही, पण माझ्या शेतकऱ्यासाठी मी आज थोड्या वेळापासूनच फोन लावायला सुरू आहेत आमचे, त्यांना सुद्धा फोन लावून बोलणार की तिथं शेतकऱ्यात तुम्ही कसलीच हायगाई करू नका, कारण ह्यो मुद्दा जर मी हातात घेतला तर मी त्यांना पळता भुई कमी करणार, कारण मला शेतकरी महत्वाचा आहे, सरकार महत्वाचं आहे आणि तर सरकारचा काही संबंध नाही. मी त्यांना कधीही बोललो नाही, पण शेतकऱ्यांसाठी मी फडणवीस साहेबांना सुद्धा या विषयावर बोलणार आहे आणि आत्ताच बोलणार आहे. कॉन्टॅक्ट करणं सुरू आहे, आत्ता जर फोन लावता लावता जरी झाला तरी मी इथूनच बोलणार आहे तुमच्या समोरून. बहुतेक आम्ही दोघांना आत्ता लावायचा प्रयत्न केला, मुख्यमंत्री साहेब कोणासोबत येत कळत नाहीये, म्हणून उदय सामंत साहेबालाही लावला आम्ही आणि शंभूराजे देसाई साहेबालाही लावला. दोघांचे मेसेज पडले की आम्ही बैठकीमध्ये. आता उद्या कॅबिनेट घेणार आहे, उद्याच्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांसाठी तरतूद केली पाहिजे तातडीची आणि जास्तीची तरतूद असलीच पाहिजे सरकारकडे. कधी जर शेतकरी संकटात सापडला कॅबिनेट घ्या फुटाणे करण्यापेक्षा एक राखीव कोठा असल्यासारखा पैशाचा यांच्याकडे निधीचा कोठाच उपलब्ध असला पाहिजे. शेतकरी कधी अडचणीत आला तर त्याला ताबडतोब मदत करता आली पाहिजे. म्हणून आता मी ते तर बोलणारच आहे, फोन लावणं बी सारखं सुरू आहे. आमच्या दोन माणसं आत्ताही सारखे फोन लावतायत त्यांना, की ते कॉन्टॅक्ट मध्ये जर आले तर मी तो आपल्या लिंबे वडगावसह सगळ्याच मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचाही प्रश्न सांगणार आहे, विदर्भात कुठं कुठं अतिवृष्टी झाली तिथलाही सांगणार आहे. इथं शेतकऱ्यात भेदभाव नको आहे, कारण शेतकऱ्याला कधी जात नसती, कारण त्याचे कष्ट त्याच्या जातीहून गणले जात नाही, कारण त्याचे कष्ट मोलाचे, त्यांनी खिशातलाही तिथं ओतलंय, व्याजान आणूनही घेतलंय, मागड्या मागड्या पिशा घेतल्यात, औषधं सुद्धा माग माग घेतलेत, ते लेकराच्या बरोबरीनं त्यानं ते पीक जपलंय आणि आज ते नायनाट झालाय त्याचा पुरा, त्याला कोणीच आधार देणारा नाही. म्हणून मी सरकारला सांगता सांगितलंय, सकाळी मला शब्द पण कृषी मंत्र्यांनी दिलेले आणि मला एकदा शब्द दिला की महाराष्ट्राला तरी माहिती आहे, मला एकदा शब्द दिला की तो मेलाच म्हणून सांगायचं.
मी त्याच्या मागच लागतो, मग त्याला सोडतच नाही ते कोणी असो. तेव्हा आता त्यांनी सांगून दिलंय की सरसकट देणार आहे आणि त्यांना हे पण सांगितलंय की तुम्ही उदाहरणार्थ माझ्या शेतकऱ्याचं 1 लाख रुपयाचं नुकसान झालं, तुम्ही 5,000 देणार तर ते मला जमणार नाही. शेतकऱ्यांचं जितकं नुकसान झालं तितके पैसे त्याला लगेच पाहिजे. एखाद्या शेतकऱ्याचं 40,000चं नुकसान झालंय, तुम्ही द्याल आणि त्याला 500-600 रुपये, ते चालणार नाही. एखाद्या शेतकऱ्याचं 5-10 लाखाचं नुकसान झालंय, तेवढं नुकसान तुम्हाला द्यावं लागणार. तुम्ही ते अर्धवटपणा सोडून द्या, ते अर्धवटपणा खूप झाला. एक तर पीक विमा येत नाही, नुकसानीचे पैसे येत नाही, शेतीच्या मालाला भाव पण नाही, लाईट नाही आणि पाणी पण नाही आपल्याला. आपण सगळीकडून संकटात यांनी सापडलेलं आहे आपल्याला. पण माझी शेतकऱ्याला विनंती, हे बघा, तुमच्याशिवाय आमचं कोणी नाही. कितीही संकट आले तरी खचू नका. माझी तुम्हाला तुमचा मुलगा म्हणून खरोखर हात जोडून विनंती, तुम्ही आमच्यासाठी खूप गरजेचे आहे. एखादं संकट आलंय म्हणून टोकाचं पाऊल कोणी उचलू नका. आता आम्ही तुमचे पोरं म्हणून आम्ही आहेत ना, आम्ही लढतो, आम्ही मिळून सुद्धा देतो. विश्वास ठेवा, तुम्ही काळजी करू नका. आता आम्ही आहेत. मी काय राजकारणी फिजकारणी माणूस नाहीये म्हणून मुंगड पाण्या करायला आलो, काय करायला लागलो. मला नाटकबाजी वेगळीपणा जमत नाही. मी शेतकऱ्यांचा पोरगा आहे. मी परवाच्याला कोकणात होतो आणि काल पुणे जिल्ह्यात होतो. रात्री आम्ही 2 वाजता घरी आलो, सकाळी उठून लगेच इकडे आलो. आम्ही शेतकऱ्यांचे पोर आहेत, तुम्ही आम्हाला परक नका धरू, फक्त तुमची आम्हाला गरज आहे. एकानंही खचून जाऊन टोकाचं पाऊल उचलू नका. एका एका माणसाची आपल्याला गरज आहे. शेतकऱ्यांनी आपलं जीवन जर संपवलं तर आपलं सगळं कुटुंब उघड्यावर पडतं, कोणी विचारत नाही नंतर, कुटुंबाकडे बघायला पण कोणी राहत नाही. आणि आपल्याला साथ देणारी फक्त एक दिवसापुरती आहे, कोणीही येत नाही. माझी या महाराष्ट्रातल्या लिंबेवडगावमधून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, शेतकरी वर्गाला सगळ्या हात जोडून विनंती, कोणीच आत्महत्या करू नका किंवा वाईट विचार करू नका, खचून कुणी जाऊ नका. आम्ही तुमच्या पोरं म्हणून खंबीर लढायला, आम्ही मिळवतो, आम्ही आहे तुमच्या पाठीशी. मी आता आपला विषय कलेक्टर साहेबाला सुद्धा बोललोय, आता त्यांनाही सांगितलंय की अतिवृष्टीमध्ये हे गाव घेतलं पाहिजे आणि आपल्या परिसरातले कोणते असले ना तुम्ही कळवा त्यांना, परिसरातले कोणत्या गावातले ना कोणीतरी टीम वर्क करा. आपल्या ते 4-5 लोकांना जितके जितके परिसरात किंवा तुम्हाला जिथपर्यंत तुमचा आवाज आहे, काय रे तुमचा जितका आवाज आहे तिथपर्यंत फिरा. काही गावाचं आपल्याला माहितच होत नाही काय नुकसान झालं. कोणाचे जनावर दगावले, कोणाच्या शेळ्या गेल्या, कोणाच्या शेताचं नुकसान झालंय, हे आपल्याला काही जणांना कळत नाही. आपल्या टीमवर्क बनवा, तुम्ही कागदपत्रे जे तयार करा, तुम्ही कलेक्टर महोदयांकडे जा. मी फोन लावतो, वाटल्यास नाव पण सांगा, तुम्हाला मोकळा माघारी येऊ देणार नाही. आपले पण लोक काम करा, कारण त्यांच्या भरोश्यावर राहू नका. त्याचा लाट्या ठेवल्या काही खरं नाही. ते येते 11 वाजल्याच्या पुढं, जात आहे 5 वाजता, त्याला एका रानात हिंडून हिंडून त्याचे गुडघे दुखत येत, त्याला पहिल्या काहीतरी साखऱ्या फिकऱ्या झालेल्या आहे, त्याला पहिल्या गोळ्या घेऊन बेजार येते. यांच्या भरोश्यावर आपलं कल्याण नाही होणार. इथं रात्रंदिवस काम करायला लागतं तेव्हा शेतकऱ्याच्या वेदना कळत्या. रात्रंदिवस काम करायला लागतं तेव्हा शेतकऱ्याच्या वेदना कळत्या. तुम्हाला 11च्या नंतर येऊन 5च्या आत येऊन तुम्हाला आमच्या काय वेदना दुःख कळणार आहे. त्यामुळे आपले लोक सावध राहत जायचे, आपण स्वतः काम करायचे. आम्ही ज्या क्षेत्रात आता सध्या काम करतोय, आज तो विषय नाही, आम्ही स्वतःहून पूर्ण माहिती घेतो आणि काम करतो, म्हणून हे आंदोलन वर्ष टिकलंय. तसं शेतकऱ्यांनी सुद्धा इथून पुढं आपल्या 4-5 लोकांना काम करत जायचं. इथं नुकसान झालंय, तिथं नुकसान झालंय, त्याला न्यायचं नसेल तर आपण स्वतः लिहून द्या, आपण स्वतः अर्ज तयार करा, आपण नावं टाका, किती नुकसान झालं आपण कलेक्टरांकडे नेऊन द्या. प्रत्येक जिल्ह्यात मी राज्यासाठी सांगतोय, ते कसं त्याच्यावर कारवाई करत नाही ते आम्ही सुद्धा बघू लागू तुम्हाला. आम्ही आहेत ना तुमच्यासोबत. आम्हाला कुठं राजकारण करायचे का, आम्ही कोणते राजकारणी. आपला शेतकरी वाचला पाहिजे. फक्त माझी वेळोवेळी तुम्हाला तेवढीच विनंती, तुमची लय गरज आहे आम्हाला. तुम्ही खचून जाऊन टोकाचं पाऊल उचलू नका मायबाबा. इतके कुटुंब उघड्यावरती पडले, त्यांच्या पाठीवर हात फिरायला माणसं शिल्लक नाहीये, फक्त खुर्च्या बळकवणारे लोक राहिलेत असतात. फक्त खुर्ची आणि मान पाहिजे त्याला. शेतकऱ्यांचं काय दुःख आहे, गोरगरीब 18 पगड जातींचं काय दुःख आहे, यांना काही देणं घेणं नाही. मी तुम्हाला शब्द दिलाय की मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा आत्ताच बोलणार, मी देवेंद्र फडणवीस साहेबाला कधीच बोलत नाही, पण माझ्या शेतकऱ्यासाठी मी त्यांना फोन लावून हे विषय सांगणार आहे. आणि अजितदादा पवारांना सुद्धा सांगणार की सध्या तुम्ही माझा शेतकरी आता खचलाय, त्याला तातडीने आधार द्या. तुम्ही जर आधार नाही दिला तर मी रस्त्यावर शेतकऱ्याला घेऊन महाराष्ट्रातल्या पुऱ्याच्या पुऱ्या उतरणार, मी सोडणार नाही यांना, कारण देणं त्यांच्या हातात आहे. परंतु आता ठीक आहे, कृषी मंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही सरसकटच देणार आहे, आम्ही फक्त ज्यांच्या पाईपलाईन वाहून गेल्या आणि ज्याची जमीन खरडून गेली एवढीच फक्त पंचनामे करणार आहे, बाकी सरसकट लावणार आहे. बघू, 8 दिवस म्हणलो ते 10 दिवस म्हणले, बघूया. गाठ आपल्या संघ आहे, पुन्हा दगा फटका केला की गाठ आपल्या संघ, आपली गाठ आपल्या संघ गाठ घ्यायची म्हणल्यावर नाही अवघड कसला असतो आपला.
मग आपण कोण कुंकड बोलतो आणि मग काय काय बोलत की महाभारत नसतो, कारण मला तुम्ही गरजेचे ते नाही. मी तुमच्यासाठी बोलतोय, मी काय पागल झालेलो नाही. माझी तळपायाच्या आग मस्तकाला जाते, कारण मी शेतकऱ्यांचा आहे. वेदना मला माहिती आहे. तुम्ही आम्हाला येड्यात काढून जाताल, पण मी शेतकऱ्याला खचून नाही ना देणार. आमच्या वेदना आम्ही तुम्हाला सांगणार. मी वाईट बोलतो याच्यासाठी की मला सहन होत नाही. तुम्ही विनाकारण त्रास दिलेला शेतकऱ्याला मला सहन होत नाही. 2-2 वर्ष झाले, 3-3 वर्ष झाले पीक विम्याचे पैसे कशाला भरले आम्ही ते पैसे? आमच्याकडे मस्ती म्हणून पैसे भरले का आम्ही ते? पीक विमा तुमच्या ऐकण्यात नाही, सरकारच्या. मग सरकार कशा चालवता तुम्ही? आमचे पीक विमे येत नाहीत, आमच्या अनुदान येत नाहीत, आमच्या मालाला भाव नाही. तुम्ही काहीच करू नका. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारकडे या 15 दिवसापासून की तुम्ही संपूर्ण कर्जमुक्ती करा शेतकरी. एकदा तुम्ही आमच्या मालाला भाव द्या, 24 तास आम्हाला लाईट द्या आणि मराठवाडा, विदर्भ आणि काही खानदेशातला भाग इथं पाणी कायमचं उपलब्ध करून द्या. आमच्या आत्महत्याच होत नाही, तुमच्या कर्जात सुद्धा गरज नाही आम्हाला. आमचे पीक विमे द्या, आमच्या अनुदान द्या, आमचे झालेले नुकसान भरपाई द्या. आम्हाला काहीच नको तुमचं. आमच्या दुधाला भाव द्या, आम्हाला तुमचं काहीच नको. आमच्या जवळ माल आला की भाव उतारला, व्यापाऱ्याजवळ माल गेला की भाव वाढला. काय सिस्टम आहे? म्हणजे चारही बाजून आम्हाला मारायचे. आणि ते जर होऊ द्यायचं नसलं तर तुम्ही गरजेचे. संकट येत असते, संकट जात असते. धीर धरायचं शिका, धीर धरा. माझे तुम्हाला हात जोडून विनंती, संकट खूप येते, खूप जाते. संकटात धीर धरा. एक ना एक दिवस तुमच्या सुद्धा दिवस बदलतील. विश्वास ठेवा तुम्ही, एक ना एक दिवस तुमचे दिवस बदलतील. फक्त खचू नका. शेवटी तुम्ही गेल्याच्या नंतर लेकराच्या पाठीवर हात फिरायला माणूसच नाही बरं. एकच दिवस येतो फक्त. कोण कोणाचा पाहुणा नाही ना कोण कोणाचं नाही, कोणी येत नाही. फक्त.